विधानसभेचे अध्यक्ष आदरणीय rahul narvekar साहेब, ज्यांच्या मार्गदर्शनाचा लाभ मी अगदी आमदार असल्यापासून मला झाला. मी आमदार असताना ते आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री होते आणि त्यांच्या जिल्ह्याचा पालकमंत्री होण्याचा मान सुद्धा मला मुलाकरता मिळालेला होता. असे आमचे सर्वांचे लाडके या ठिकाणी मेडिकल एज्युकेशन डिपार्टमेंटचे मंत्री आदरणीय hasan mushrif साहेब, ज्यांनी मुंबईचा कार्यभार अतिशय कार्यक्षमपणे सांभाळला, असे मुंबईचे माजी जिल्हाधिकारी आणि विद्यमान आयुक्त वैद्यकीय शिक्षण आदरणीय राजीवजी निवतकर साहेब, आदरणीय पल्लवी सापळे मॅडम, आदरणीय डॉक्टर अजय चंदनवाले, आदरणीय डॉक्टर दिलीप म्हैसेकर पालवे, आदरणीय डॉक्टर विनायक सावर्डेकर, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व सहकारी ज्यांनी अतिशय कमी वेळामध्ये आपली सर्व कामं पूर्ण केली.
पुढे आला आहे. काही वर्षात आपण जगातली तिसरी सर्वांना फिट इंडिया नसेल तर हिट इंडिया होऊ शकत नाही आणि त्यामुळे हेल्थकेअर हा एकदम अत्यंत आवश्यक आणि प्रायोरिटीचा सेक्टर आहे. आपल्याला जर का लीडिंग इकॉनॉमीजमध्ये स्वतःला शाबूत ठेवायचं असेल तर मला वाटतं हेल्थकेअर ही आपली प्रायोरिटी असणं अत्यंत आवश्यक आहे.
या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे राज्याचे विधानसभेचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक ॲडव्होकेट rahul narvekar साहेब, ज्यांनी पालकमंत्रीच्या काळामध्ये या सगळ्या सुविधांच्यासाठी अतिशय चांगलं सहकार्य केलं, आमचे आयुक्त राजीवजी निवतकर, संचालक डॉक्टर दिलीप म्हैसेकर, सहसंचालक डॉक्टर अजय चंदनवाले, या समूहाच्या अधिष्ठाता डॉक्टर पल्लवी साबळे, सर्व विभाग प्रमुख, सर्व प्राध्यापक, सर्व यांचा स्टाफ आणि ज्यांना लिव्हर ट्रान्सप्लांटची जबाबदारी आपण सोपवलेली आहे ते रिलायन्सचे तज्ज्ञ डॉक्टर डॉक्टर रवी, त्यांचे सर्व सहकारी आणि बंधू भगिनी आणि मित्रांनो, आज अतिशय एका चांगल्या कार्यक्रमासाठी आपण एकत्र आलेलो आहोत. आणि आताच या राज्याचे विधानसभेचे अध्यक्ष ॲडव्होकेट rahul narvekar साहेबांच्या हस्ते या सर्व कार्यक्रमांचा लोकार्पण समारंभ झालेला आहे.
ग्रँट शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जे पुढील दोन महिन्यातच एकशे ऐंशीव्या वर्षात प्रवेश प्रवेश करतं आहे आणि ते कदाचित भारतीयांसाठी सुरू झालेलं देशातलं पहिलं मेडिकल कॉलेज असेल.
कारण का इतर दोन मेडिकल कॉलेजेस ही ब्रिटिश सैनिकांसाठी सेवा मिळावी म्हणून सुरू झाली होती आणि जे जे हॉस्पिटलच्या ग्रँट मेडिकल कॉलेजच्या अंतर्गत चार हॉस्पिटल्स असलेलं हे एकमेव कॉलेज आहे. J J hospital, Saint George hospital, Cama hospital आणि जी टी हॉस्पिटल. तरी जी टी हॉस्पिटल आजच्या कार्यक्रमाचा मध्ये तिथे काही लोकार्पण सोहळा नसेल.
सर इथे सर सर.